टी व्ही टेन महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
कवठेमहांकाळ तालुक्यातील शिंदेवाडी, हिंगणगाव, देशिंग, अगळगाव आदी गावातील मार्केटिंगच्या द्राक्षाला कवडीमोल किमतीला मागणी होत असून द्राक्ष बागायतदार शेतकरी कर्जबाजारी होणार आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कवठेमहांकाळ तालुक्यातील जिगरबाज शेतकऱ्यांनी द्राक्षांच्या बागा फुलवल्या, मात्र नियतीच्या खेळात साऱ्या उद्ध्वस्त झाल्या. याचाच फायदा व्यापारी घेऊन उशिरा छाटणी केलेल्या द्राक्षांनाही एका किलोला वीस रुपये इतक्या निचांकी भावाने खरेदी केली जात आहे. यामुळे चार किलो द्राक्षाच्या एका पेटीला दर ऐंशी रुपये इतका झाल्याने शेतकरी भिकेकंगाल होण्याची वेळ आली आहे. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.
आता ही शेड ही शेडा मारा लागते, ही मारा लागते, ही मारा लागते.
नरसू इकडे बघ.
हो, इकडे मारा लागते. त्यात राहते किती? व्हिडिओ करायला.